असा मित्रांनो, तो म्हणे इकडं वैभव शेड आहेत आणि इकडं बॉक्सा डॉन लिहिलं आणि इकडं आपला बकासूर आहे. मोबाईल शेड आहे तिथं. महाराष्ट्राचा लाडका डॉन लिहात चाललाय मित्रांनो. बघू शकता, सगळे आपले फॅन आहे तिथं. तर गर्दी तुफानी झालेली आहे. तर वैभव शेट आहे, सर्व फॅन यायला लागले, सर्व नंदी यायला लागले तिथं. सुयश पण आलाय. इकडं सगळ्यांचे लाडके आरडे भाव आहेत. आरडे भाव कधी आलाय?
आपल्या भावांचा व्हिडिओ एडिट चालू आहे.
व्हिडिओ चालू आहे मित्रांनो. फक्त सगळे इकडं आपले दादा आहेत. दादा नमस्कार. सांगशील, आजचं नियोजन आहे?
हा, व्यवस्थित आहे ना, चाललंय आता बघा आता.
टॉपचा विषय ना आपला देव. पब्लिक बघू शकता, अपार्टमेंट खाली सगळं तुफानी गर्दी आहे. लांबून लांबून सगळे लोक आलेत. काय तुमच्याकडेच ओके, मजेत आहे ना?
हो, एकदम एकदम.
बघा, सगळे फॅन लोक आहेत आपले. आज सुजगावमध्ये आपण पण आलो आहे. मित्रांनो, सगळ्यात टॉपचा विषय आहे. कसा आहे घर अर्णव साळुंके, कसा आहे हत्यार, काय विषय ना, टॉपचा टॉपचं. इकडं सेम सोन्याची कॉपी मित्रांनो, सेम, काय विषय नाही, चालू आहे. आणि हे सर्व प्रसिद्ध आज बकासूर सोबत ते कट्टर असतात. आणि हे बघू शकता आज आपले मित्र आहे तिथं. सजावट चाललंय प्रत्येक बैलाचं. इकडं किंग मेकर म्हण्या भाव, भाय भाय म्हण्या भाय.